BARTI, Sarthi, Mahajyoti, TRTI आणि RT या संस्थांमार्फत होणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत लाभार्थ्यांची निवड करण्याकरता एक CET अर्थात कॉमन एंट्रन्स टेस्ट होणार आहे. त्यासाठीचा अभ्यासक्रम जाहीर करण्यात आलाय. या व्हिडिओमध्ये आपण स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच SSC वर्ग 3च्या CET परीक्षेबद्दल माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपले स्वागत. स्टाफ सिलेक्शन कमिशन वर्ग 3च्या पदाकरता 100 प्रश्नांसाठी 100 गुणांची CET परीक्षा होणार आहे. यामध्ये सामान्य क्षमता आणि बुद्धिमत्ता चाचणी, चालू घडामोडी, अंकगणित आणि इंग्रजी असे 4 विषय असणार आहेत. परीक्षेचं माध्यम असेल मराठी आणि इंग्रजी. ऑब्जेक्टिव्ह टाईप म्हणजेच बहुपर्यायी प्रश्न यामध्ये असतील आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग होणार नाही. या परीक्षेसाठीचा कालावधी असेल 1 तास. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. याबाबतच्या अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला गुगल फॉर्म भरून सबमिट करा आणि दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. धन्यवाद.